नगर उड्डाणपुलावर ट्रक पलटी, ऊसासह खाली कोसळला. वारंवार अपघातांमुळे नागरिकांमध्ये चिंता. उड्डाणपुलावर ट्रक पलटी, ऊसासह काही भाग कोसळला, जीवितहानी टळली. नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावर पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली आहे. संभाजीनगरवरून पुण्याच्या दिशेने ऊस घेऊन जाणारा ट्रक चांदणी चौक येथे पलटी झाला. या अपघातात ट्रकचा काही भाग ऊसासह पुलावरून खाली रस्त्यावर कोसळला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून चालक किरकोळ जखमी झाला आहे. प्रत्यक्षदर्शींच्या मते ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला असावा. अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. महत्त्वाचे म्हणजे गेल्या वर्षभरात हा उड्डाणपुलावर घडलेला तिसरा मोठा अपघात आहे. यापूर्वीही अशाच पद्धतीने ट्रक पुलावरून खाली कोसळण्याच्या घटना घडल्या होत्या. वारंवार एकाच ठिकाणी अशा प्रकारे अपघात होत असल्यामुळे स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अपघातानंतर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली.